नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. एक ब्रेकिंग बातमी येत आहे. मुंजवडी तालुका फलटण येथील चौतीस फाटा मायनर या ठिकाणी पिसाळलेला कोल्ह्याने चावा घेतला आहे. अनेक लोकांना चावा घेतल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत तंटामुक्ती अध्यक्ष तसेच युवा नेतृत्व सचिन वाघमोडे यांनी वन विभागाला याबाबत कळवले असून वन विभागाचे अधिकारी आता घटनास्थळाकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. गत काही दिवसांपूर्वी पिसाळलेला कोल्ह्याने दुधेबावी परिसरातही तब्बल अ, सहा ते सात लोकांना चावा घेतला होता आणि काही वेळाने हा पिसाळलेला कोल्हा अ, या ठिकाणी का- एका वा- अज्ञात वाहनाला धडकून मृत्यू पावला होता. मुंजवडी परिसरात हा पिसाळलेला कोल्ह्याने चावा घेतला आहे. फलटण तालुक्यामध्ये कोल्ह्यांच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. यामधूनच आता ही ग- दोन ते तीन महिन्यात दुसरी घटना या ठिकाणी झाली असून आता अ, वन विभागाचे अधिकारी ही घटनास्थळी पोहोचत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचा Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.